नवरात्र विशेष रेसिपी चालू आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते ओल्या नारळाची चटणी आणि उपवासाचे आप्पे. व्हिडिओ स्किप न करता बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बघा, अगदी कमी साहित्यात होत आहे. एक वाटी वरई घेतली, अर्धा वाटी साबुदाणा, अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. तर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे भाजण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, मी डायरेक्टलीच केलेलं आहे. तर एक वाटीभर वरई आणि अर्धा वाटी साबुदाणा असं टाकून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये दरदरीत असं कुटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीकही नाही झालं पाहिजे, पण तरी साधारण रव्याच्या टेक्स्चरचं तुम्ही करू शकता, जेणेकरून जाळीदार असे झाले पाहिजेत. तर आता बघा, व्यवस्थित बारीक झाले साबुदाणा आणि वरई. त्यातलं मी अर्धं मिश्रण बाजूला काढले आणि त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये दही टाकले, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या तिखटानुसार आणि अद्रक टाकलेले अगदी पाव इंचाचा तुकडा. बरं, आता हे हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या तिखटानुसार वापरू शकता. अजूनही 2 मिरच्या ॲड केल्या तरी चालतील. आम्हाला खूप जास्त तिखट लागत नाही, तर मी त्या पद्धतीनेच तुम्हाला दाखवले. तर आपण जे आता वरई साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. आणि एक बटाटा, मी लहान असा बटाटा घेतला आहे, साधारण अर्धी वाटी भरलेला आहे तो. तो बटाटा व्यवस्थित असा किसून व्यवस्थित पिळून घेतला आहे आणि मग याच्यामध्ये आपण ॲड करायचा आहे. आणि जे मिक्सरमध्येच आपण जे मिश्रण केलं आहे त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त हे मिक्स करायचं नाही, पाणी मिक्स करायचं नाही, नाही तर आप्पे सहज निघले जाणार नाही खूप जास्त जर पातळ केलं तर. चवीनुसार सैंदा नमक टाकलं आहे. बरं, आता ज्यांच्याकडे खाण्याचा सोडा वापरतात उपवासाला ते याच्यामध्ये टाकू शकतात, ज्यांच्याकडे नाही वापरत त्यांनी दही टाकून साधारण अर्धा तास तरी ठेवायचं मिश्रण, जेणेकरून व्यवस्थित असे आप्पे आपले फुलले गेले पाहिजेत. तर पाहू शकता अशा पद्धतीचं मी टेक्स्चर ठेवलं आहे, खूप जास्त पातळ नाही आणि खूप अगदी घट्टही नाही. आणि माझ्याकडे वेळ होता तर मी साधारण अर्धा ते पाऊण तास ठेवून दिलं. हे आपण दुसरे काही पदार्थ करत तोपर्यंत आपण अशा पद्धतीची ही तयारी करून ठेवायची. आणि जेव्हा आपल्याला अगदी गरम गरम काढून खायचं आहे त्यावेळेस आपण ते आप्पे पात्रामध्ये टाकून अगदी 5 मिनिटांमध्येच आप्प्याची रेसिपी तयार होते. आता नारळाची चटणी करून घेऊया. ओल्या नारळाची साधारण अर्ध्या वाटीलाही निम्माच नारळ घेतलेला आहे, पाव इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार टाका. कोथिंबीर तुम्ही वापरत असाल तर कोथिंबीर ॲड करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि ओल्या नारळाची चटणी ही माझी तयार आहे. तर ती आता एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि तिला तुपाची नॉर्मल फोडणी देणार आहे मी, फक्त जिरं टाकून. लाल मिरचीचा, सुक्या लाल मिरच्या असतात त्याचाही वापर करू शकता.
पण काय होतं, उपवासांमध्ये आपलं खूप जास्त हेवी सगळं पोटामध्ये जात असतं. साबुदाण्याचे पदार्थ झाले, सगळे हेवी पदार्थ असतात, बटाटा, तर त्यासाठी अगदी हलकं आणि कमी तिखट जेवढं खाता येईल आपल्याला तेवढं खायचं असतं. तर मी अशा पद्धतीने बघा एक चमचाभर तूप टाकलं, जिरं टाकलं आणि ही साधीशी अशी फोडणी ह्या नारळाच्या चटणीला दिली आहे. तर आता थोडंसं असं टेक्स्चर दिसण्यासाठी आणि व्यवस्थित आप्प्यामध्ये दिसण्यासाठी मी अगदी बारीक चिरून एक हिरवी मिरची टाकलेली, बारीक बारीक तिचे अगदी तुकडे केलेत बघा. म्हणजे दाताखाली जरी लागली तरी खूप तिखट लागणार नाही, परंतु चवीमध्ये त्याच्या भर पडेल. तर आता आप्पेपात्र गॅसवर ठेवायचं आहे. गरम झालं तर अशा पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याने तेल सोडून घेऊ शकता. ब्रशने लावल्यामुळे खूप जास्त तेल जात नाही, म्हणून मी अशा पद्धतीने लावलं. आप्पे टाकताना कधीही काय करायचं, सुरुवातीला मध्यभागी टाकायचं नाही, कारण मध्यभागी गॅसची आच ही खूप फास्ट असते आणि ते मग अगदी लवकर भाजले जातात बाकीच्या आप्प्यांच्या तुलनेमध्ये. म्हणून सुरुवातीला बाहेरची बाजू सगळी टाकून घ्यायची आणि मग शेवटी मध्यभागी आप्पे टाकून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे. साधारण 1 ते 2 मिनिट साधारण झाकण ठेवायचे आणि आता मंद आचेवर ठेवायचे, अगदी फास्ट गॅसवर ठेवायचं नाही, नाहीतर ते फुललेही जाणार नाही आणि पूर्ण जळून जातील. पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटामध्ये मी हे झाकण काढलेलं आहे. तर आप्पे कशा पद्धतीने फुगले गेलेले आहेत. व्यवस्थित असं पीठ भिजलं तर ही प्रोसेस अगदी व्यवस्थित होते. तर आता साबुदाणा असल्यामुळे वरून तुम्हाला कुरकुरीत आणि आतून मऊ असं ते मिश्रण मिळणार आहे. मी थोडासा बटाट्याचाही वापर केला आहे. इकडे तुम्ही उकडलेलाही बटाटा टाकू शकता, पण उकडलेला बटाटा टाकल्यानंतर ते आप्पे लागण्याची शक्यता आहे, त्यासाठी मी असा किसून बटाटा वापरला आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी आप्पे तयार झालेत आणि मी दाखवते प्रेस करून, आप्पे आतमधून मऊ लुसलुशीत आहे. परंतु हे आप्पे खूप जास्त वेळ करून ठेवू नका, अन्यथा ते कडक होणार, कारण साबुदाणा वापरलेला आहे याच्यामध्ये आपण. साबुदाणा आणि वरई दोन्ही पदार्थ असे आहेत की ते खूप जास्त वेळ मऊसूत असे राहणार नाही, म्हणून त्यासाठी मिश्रण करून ठेवू शकता, पण आप्पे करताना गरम गरमच असे काढायचे आहेत. तर पाहू शकता आता सगळे आप्पे आपले तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी आप्पे सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आपली जी ओल्या नारळाची चटणी केलेली आहे तर बघा मऊ लुसलुशीत आतमधून आणि जाळीदार असं टेक्स्चर आलेलं आहे. तर माझे आप्पे चटणीसोबत खायला अगदी रेडी झालेले आहेत आणि खूप छान चविष्ट असे आप्पे झालेले आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा माझी रेसिपी कशी वाटली. Thank you.